मोटरसायकल चोर अंबड पोलिसांच्या जाळ्यात. अंबड पोलीस शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार हे अंबड पोलीस ठाणे हद्दीतील पवननगर, सिडको, नाशिक या परिसरात सर्च मोहीम राबवित असताना त्यांनी एका संशयित इसमास थांबवून त्याच्याकडे असलेल्या मोटरसायकलबाबत विचारपूस केली. त्याने सदर मोटरसायकलबाबत उडवाउडवीची उत्तरे दिल्यामुळे सदर मोटरसायकलबाबत खात्री केली असता अंबड पोलीस ठाणेकडील गुन्हे रजिस्टर नंबर एकशे ब्याण्णव दोन हजार बावीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे दिनांक पाच पाच दोन हजार बावीस रोजी दाखल असून चोरी गेल्याबाबत फिर्यादी नामे श्री देवीदास केदू कोठावदे, वय साठ वर्ष, राहणार व्यवसाय नोकरी, राहणार एन चौवेचाळ ओ ओ एक नऊ एक हिरे विद्यालयासमोर, पवननगर, सिडको, नाशिक यांनी तक्रार दिली होती की दिनांक तीन पाच दोन हजार बावीस रोजी रात्री साडेसात ते दिनांक चार पाच दोन हजार बावीस रोजीचे सकाळी साडेनऊ वाजेच्या दरम्यान त्यांच्या राहत्या घरासमोर व्यवस्थित हँडल लॉक करून पार्क केलेली वापरात असलेली बजाज कंपनीची डिस्कवर काळ्या व गुलाबी रंगाची दुचाकी एम एच अठरा ए एच शून्य पाच वीस ही कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी करून नेली आहे. त्यांच्या तक्रारीवरून मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर दुचाकी संदर्भात पोलीस खाक्या दाखवताच इसम नामे दीपक आनंदा शेजवळ, वय बत्तीस वर्ष, राहणार आव्हाडचाळ, केबल ऑफिसजवळ, मोरवाडी, सदर मोटरसायकल ही पवननगर, सिडको, नाशिक येथून चोरी केल्याबाबत सांगितले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड विभाग तसेच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, पोलीस निरीक्षक सुनील पवार गुन्हे यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक के टी सेंदळे व गुन्हे शोध पथकाचे अंमलदार पोलीस नाईक परदेशी, पोलीस नाईक किरण गायकवाड, पोलीस शिपाई सचिन करंजे, पोलीस शिपाई समाधान शिंदे, पोलीस शिपाई तुषार मते, पोलीस शिपाई अनिल गाडवे, पोलीस शिपाई प्रवीण राठोड, पोलीस शिपाई संदीप भुरे, पोलीस शिपाई घनश्याम भोये, पोलीस शिपाई राकेश राऊत, पोलीस शिपाई सागर जाधव, पोलीस शिपाई दीपक निकम, पोलीस शिपाई राकेश पाटील यांनी केले असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक पी एस परदेशी हे करीत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.